नमस्कार. Akhil Mhasoba Utsav Mandai Trust पुणेच्या वतीनं सालाबादप्रमाणे साजरा होणाऱ्या म्हसोबाच्या उत्सवाच्या निमित्तानं दरवर्षी आयोजित केल्या जाणाऱ्या पुणे शहर व जिल्हा उत्कृष्ट महिला बचत गट स्पर्धेचं पारितोषिक वितरण व भूषण पुरस्कार वितरण दोन हजार तेवीस प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित ज्येष्ठ साहित्यिक रामदासजी फुटाणे सर, ज्येष्ठ कामगार नेते माननीय डॉक्टर बाबा आढाव, ज्यांना आपण यंदाच्या वर्षी भूषण पुरस्काराने सन्मानित करणार आहोत, असे आपल्या पुण्यातच नव्हे तर सबंध जगभर प्रसिद्ध असणाऱ्या पुन्हा गाडगीळ ज्वेलर्सचे संचालक सौरभजी गाडगीळ, आमचे बऱ्याच वर्षांपासूनचे मार्गदर्शक, पुणे शहरामध्ये बांधकाम व्यवसायामध्ये ज्यांचं अग्रस्थानी नाव घेतलं जातं असे युवराज ढमाले कॉर्पोरेशनचे संचालक युवराज शेठ ढमाले, पत्रकारितेमध्ये आपण ज्यांना भूषण पुरस्काराने सन्मानित करणार आहोत ते लोकमतचे संपादक संजयजी आवटे सर. अवघ्या काही मिनिटांमध्ये संजयजी आवटे सरांचं इथे आगमन होईल. कला क्षेत्रासाठी आपण ज्यांना यंदाचा भूषण पुरस्कार देणार आहोत, ज्या ज्यांची ओळख करून द्यायला मला काही आवश्यकता वाटत नाही, सबंध महाराष्ट्राला बेर्डे फॅमिली काही अपरिचित नाही, तरी एक औपचारिकता म्हणून मी त्यांचा परिचय करून देतो की प्रिया लक्ष्मीकांतजी बेर्डे ज्येष्ठ अभिनेत्री, त्यांना आपण यावर्षीचा कलाभूषण पुरस्कार प्रदान करणार आहोत. यावर्षी संगीत क्षेत्रासाठी आपण कौशलजी इनामदार यांना सन्मानित करणार आहोत. तेही काही मिनिटांमध्ये इथे पोहोचतील, परंतु प्रमुख पाहुणे येऊन बराच वेळ झाला असल्या कारणानं आपण कार्यक्रमाला सुरुवात केली आणि तुम्हालाही येऊन बराच वेळ झालाय, त्याच्यामुळे आपण कार्यक्रमाला सुरुवात केली आहे. आणि धार्मिक क्षेत्रासाठी आपण ज्यांना यंदाचा धार्मिक भूषण पुरस्कार प्रदान करणार आहोत असे Shri Saibaba public charitable trust Shirgaon याचे प्रमुख विश्वस्त प्रकाशजी देवळे साहेब, विश्वस्त लालचंदानी मॅडम, सौरभ गाडगीळ सरांच्या मातोश्री इथे उपस्थित आहेत. त्यांचं मनापासून आपण स्वागत करावं की मुलाचं कौतुक सोहळा बघण्यासाठी आवर्जून आज त्या उपस्थित आहेत. तसेच परागजी गाडगीळ यांचं मनपूर्वक स्वागत, सौरभजी अमराळे, माजी नगरसेविका सुशीलताई नेटके, माझे मित्र प्रवीण बडदे, मनोज पाटील या स्पर्धेसाठी गेले दीड महिना दोन महिना सारिकाताई निंबाळकर यांच्या बरोबर प्रचंड मेहनत घेऊन शहर जिल्ह्यामध्ये काम करणाऱ्या आपल्या सर्व ऑर्गनायझिंग टीमसाठी एकदा टाळ्या वाजवा. तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी यांनी अथक परिश्रम घेतलेले आहेत.
बाबा, पुरस्कार आपण का देतो? तर उत्सव सुरू केला एकोणीस वर्ष झाली, एकोणीस वर्ष आहे. ज्या ज्या क्षेत्रातल्या मान्यवरांनी आम्हाला पहिल्या वर्षीपासून मदत केली त्या त्या क्षेत्रातल्या मान्यवरांसाठी आम्ही हा भूषण पुरस्कार सोहळा म्हणजे थोडक्यामध्ये हा कृतज्ञता सोहळा आम्ही आयोजित केलेला आहे. उत्सव चौदा जुलै पासून आपला सुरू झालाय. आज उत्सवाचा शेवटचा दिवस आहे. आत्ताही मंदिरामध्ये धार्मिक विधी सुरू आहेत, सांस्कृतिक कार्यक्रम त्याच्यानंतर आहेत. इथला कार्यक्रम संपल्यानंतर आम्ही तिथेच जाणार आहोत. पहिल्या दिवशी थोडंसं मान्यवरांना आणि आपल्यालाही माहीत असावं म्हणून मी एक चार दिवस आपण शॉर्टमध्ये जे जे उपक्रम राबवले तर ते फक्त सांगतो आणि आजचा कार्यक्रमाविषयी बोलेल. चौदा जुलैला आपण जे शहरामध्ये तृतीय पंक्ती आहेत, जे गरजवंत तृतीय पंक्ती आहेत, ज्यांना एखादा लघु उद्योग करायचा आहे, ज्याला स्वतःच्या पायावर उभं राहायचंय, ज्याला शिक्षण घ्यायचंय, ज्याला एखादा कोर्स करायचा आहे, परंतु आर्थिक अडचणींमुळे ज्यांना हे शक्य होत नाहीये, अशा तृतीयपंथीयांची जी संस्था कार्यरत आहेत त्या संस्थेमध्ये आपण एकावन्न हजार रुपयांचा मदत निधी आपल्या कसबा विधानसभा मतदारसंघाचे आमदार रवींद्रजी धंगेकर आणि रांका ज्वेलर्सचे संचालक ओमप्रकाशजी रांका यांच्या हस्ते आपण तो धनादेश त्यांना सुपूर्द केला. उत्सवाच्या दुसऱ्या दिवशी वंचित विकास नावाची जी संस्था आहे, वाड्या वस्त्यांमधल्या मुलांना सांभाळ करणारी, झोपडपट्ट्यांमधल्या मुलांना सांभाळ करणारी ही संस्था आहे, त्या मुलांचा आरोग्याच्या बऱ्याच तक्रारी त्यांच्याकडे येत होत्या, परंतु आर्थिक अडचणींमुळे त्यांना हे शक्य होत नव्हतं. तर त्या मुलांना आपण एकावन्न हजार रुपयांचा मदत निधी दुसऱ्या दिवशी उत्सवाच्या आपण सुपूर्द केला होता. उत्सवाच्या तिसऱ्या दिवशी शहरातील गरजवंत विद्यार्थ्यांना एक लाख रुपयांचं शैक्षणिक साहित्य आपण भेट दिलं होतं. ज्या मुलांना शिक्षण घ्यायचं, ज्यांची आर्थिक परिस्थिती नाहीये, त्या मुलांसाठी आपण या कार्यक्रमाचं आयोजन गेली पाच वर्ष करतो. चौथा दिवस म्हणजे कालचा आषाढ महिना, ज्याला आखाड महिना म्हणून लोक संबोधतात, त्याचं कालच समाप्ती झाल्याने आज श्रावण प्रारंभ सुरू झालाय. आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी जी येते ती असते दीप अमावस्या. तर हल्लीच्या फॅडनुसार लोक त्याला गटारी अमावस्या म्हणून संबोधतात, तर त्या गटारी अमावस्या नसून ती दीप अमावस्या आहे आणि त्या दीप अमावस्येचं महत्व.